प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लोकसभेचे नारीशक्ती वंदन विधेयक पास करून घेऊन महिलांना मोठी संधी दिली, महिलांचा सन्मान केला. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी मोदी सरकारने उपक्रम राबविले, म्हणून नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी संधी द्यावी, असे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी आवाहन केले.
समजावून सांगायचं आणि तुम्हाला या योजनेत सहभागी घ्यायचं. कुणाला म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना काढली की माझ्या सर्व महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं. आणि मग पहिल्यांदा आरडीच्या माध्यमातून जोडणे आणि आरडी जरा शिल्लक झाली की पर्यटन विभागाकडून.
सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी मयूर मंगल कार्यालय, विजापूर रोड इथे महिला प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ व संस्कृती राम सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला संवाद मेळावा पार पडला. यावेळी महिला शहराध्यक्ष विजया वड्डेपल्ली, मंडल अध्यक्ष निलिमा शितोळे, मंडल अध्यक्ष निलिमा हिरेमठ, अंबिका पाटील, शोभा बनशेट्टी, संगीता जाधव, सुजाता सुतार, संपदा जोशी, अर्चना वडनाल, वैशाली गुंड, ममता कुलकर्णी, शारदा बिराजदार, लक्ष्मी नडगिरी, श्वेता वनमाने, सरोजिनी टिपे, रंजिता चाकोते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.